श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर Shilpa Kulkarni तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 29 जुलै. आजचे बोधवचन. माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो. श्रीराम. हस्तस्य भूषणम दानम स्तोत्रम कंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम शीलम परम भूषणम. या श्लोकात दान हेच हाताचे खरे भूषण आहे असे सांगितले आहे. शतेषु जायते शूरः सहस्त्रेषु च पंडितः वक्ता दशसहस्त्रेषु दाता भवति वा न वा. म्हणजे दात्यांची वानवा पडते असे सांगून दात्याचा मोठाच गौरव केला आहे. दान हे मानवी संस्कृतीचे उत्तुंग लक्षण आहे. पुराण कालापासून दानाची परंपरा भूषणास्पद मानली आहे. स्वप्नात दिलेले वचन हरिश्चंद्र राजाने पाळले. प्रभू रामचंद्र तर एकवचनीच होते. शिबी राजाने शरीराचे मांस दान करून आश्रयाला आलेल्या पक्षाचे प्राण वाचवले. दधीची ऋषींनी इंद्राच्या वज्रासाठी आपल्या अस्थी दिल्या. अंगराज कर्ण तर दानशूरांमध्ये अग्रणी आहे. पूर्वी राजे लोक प्रत्येक वर्षी आपल्या कोशाचे दान प्रजेसाठी करीत असत. असा दानाचा महिमा अपार आहे. छत्रपती शिवरायाने स्वराज्याचे दान समर्थांच्या झोळीत टाकलेच होते. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हातही घ्यावे. ही विंदांची काव्यपंक्ती दानाचा महिमाच गाते.
गीता ही दानाची महती सांगते. दातव्यमिति दानम दीयते नोपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानम सात्विकम स्मृतम. कर्तव्य म्हणून, उपकार म्हणून नव्हे, देश काल पात्र पाहून केलेले दान सात्विक होय, असा याचा अर्थ आहे. आपले जे आहे ते सगळे दान करणे हा निसर्गाचा नियम आहे. वृक्ष आपली फळे स्वतः खात नाही, नदी पाण्याचे दानच करते. माणूस निसर्गाचाच भाग आहे, त्याने तसेच वागावे. दानात दुसऱ्याचा विचार आहे, स्वार्थाचा अभाव आहे. दान केल्याने वृत्ती विशाल होते, देहभाव क्षीण होतो, चराचरात भरलेल्या ईश्वराचे भान येते. श्री Maharaj सांगतात की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो. रामाला देणे, जनता जनार्दनाला देणे, गरजवंतांना देणे, गरिबांना, अनाथांना, दुःखितांना, व्याधीग्रस्तांना मदत करणे, रंजल्या गांजल्यांना पोटाशी धरणे ही ईश्वराची सेवाच आहे. आयुष्यात मातृपितृ ऋण, देवऋण, सद्गुरु ऋण, जाती ऋण तसेच समाज ऋण आहे. आपण त्या समाजाचे घटक आहोत, त्याचे ऋण फेडावयास हवे. बहुतांमध्ये एकल्याला यश कैचे असे समर्थ म्हणतात. तुम्ही दोन हातांनी द्याल, पण जनता जनार्दन हजार हातांनी देईल. जो आवडतो सर्वांना तोच आवडे देवाला. यस्मान्नो द्विजते लोका लोकांनो द्वजतेच यहा. लोकांना ज्याचा उद्वेग येत नाही आणि ज्याला लोकांचा उद्वेग येत नाही तोच खरा. त्याला चराचरातील रामाकडून सतत पुरवठा होईल, काहीही कमी पडणार नाही. श्री महाराजांचा असा अनुभव आहे. श्रीराम मंदिराचे बांधकाम सुरू होते. मजुरांना द्यायला पैसे नव्हते. श्रीरामानेच सोय केली. ऊस विकून बापूसाहेब माने आले. त्यांनी श्री महाराजांपुढे पैसे ठेवले. काम झाले.
एकदा स्वयंपाकघरात फक्त मीठ आणि तिखट शिल्लक होते आणि दुसऱ्या दिवशी 200 लोकांची भोजनाची व्यवस्था करायची होती. महाराजांना काळजी नव्हती. भोजनाच्या दिवशी आपला नवस फेडायला एक शेतकरी धान्याची पोती घेऊन आला. लागणाऱ्या भाज्याही त्याने निवडून आणल्या होत्या. श्रीराम मंदिरातील मूर्तीही अशाच. तळवड्याच्या कुलकर्ण्यांकडून न सांगता वाजत गाजत आल्या. श्रीरामापुढे आणि महाराजांपुढे पैसे, वस्त्रप्रावरणे, दागिने, भांडी इत्यादी इत्यादी बरेच काही भाविक लोक ठेवीत असत. त्या सर्व गोष्टी श्री Maharaj इतरांना वाटून टाकीत असत. त्यांचा असा अनुभव होता की जो मनुष्य आपले आहे ते रामाला, जनता जनार्दनाला देतो त्याला राम पुरवतो. तीर्थयात्रेला जाताना त्यांनी घरावर तुळशीपत्र ठेवले. तरीही जन्मभर हजारोंना अन्नदान केले. 100 वर्ष झाली. त्यांच्या समाधीनंतरही ते कार्य वाढतच चालले आहे. राम पुरवठा करीतच आहे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.